जॉर्डन पीटरसन यांच्या एका खूपच इंटरेस्टिंग विचाराबद्दल आज आपण बोलणार आहोत. त्यांच्या मते समाजात जी आपल्याला उतरंड किंवा हायरार्की दिसते, ती काही आजकालची नाही, ती आपल्या जीवशास्त्राचा, आपल्या अस्तित्वाचाच एक भाग आहे. चला तर मग त्यांची ही गुंतागुंतीची कल्पना जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर आपण हा सगळा विषय कसा समजून घेणार आहोत ते पाहूया. सगळ्यात आधी आपण या विचाराचा पाळा समजून घेऊ. पीटरसन म्हणतात की ही जी उतरंड आहे, म्हणजे हायरार्की, ती काही माणसांनी बनवलेली गोष्ट नाही. नाही, ती तर निसर्गाचा, जीवसृष्टीच्या अस्तित्वाचाच एक अविभाज्य भाग आहे.
याचा सरळ सरळ अर्थ असा की जिथे कुठे सजीव एकत्र येतात, एकमेकांना मदत करतात, कधी स्पर्धा करतात, तिथे एक सामाजिक रचना, एक प्रकारची हायरार्की आपोआपच तयार होते. हे आपण टाळूच शकत नाही.
आणि ही टाइमलाईन बघितल्यावर तर आपल्याला धक्काच बसेल. विचार करा, तीस कोटी वर्षांपूर्वी, म्हणजे माणसाच्या खूप खूप आधीपासूनच आपल्या मज्जासंस्थेला या उतरंडीची सवय झाली होती. पीटरसन यांच्यानुसार ही रचना मानवाच्या जन्माच्याही आधीपासून अस्तित्वात आहे. म्हणजे आपण फक्त भांडवलशाही किंवा आजच्या सामाजिक व्यवस्थेला यासाठी दोष देऊ शकत नाही. हा खेळ खूप जुना आहे.
मग प्रश्न उरतो की ही श्रेणीबद्ध रचना किंवा हायरार्की म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा लोक एकत्र येऊन काही मोठ्या गुंतागुंतीच्या समस्या सोडवायला लागतात, तेव्हा काही जण इतरांपेक्षा ते काम जास्त चांगल्या प्रकारे करतात आणि यातूनच अगदी नैसर्गिकरित्या एक रचना तयार होते.
आणि गंमत म्हणजे ही गोष्ट फक्त सामाजिक नाहीये, ती आपल्या मेंदूत, आपल्या केमिस्ट्रीमध्ये खोलवर रुजलेली आहे. आपल्या मेंदूतलं सेरोटोनिन नावाचं रसायन ह्या उतरंडीच्या फरकांना खूप संवेदनशील असतं. म्हणजे हे सगळं आपल्या आतच आहे.
बरं, आता हेच तत्व राजकारणात कसं दिसतं ते पाहूया. डाव्या आणि उजवे विचारप्रवाह यांच्यात एक प्रकारचा आवश्यक संवाद कसा तयार होतो ते समजून घेऊ. म्हणजे बघा, उजव्या विचारसरणीचे लोक म्हणतात की ही उतरण गरजेची आहे, कारण त्यामुळेच समाज पुढे जातो, गोष्टी सुरळीत चालतात. तर डाव्या विचारसरणीचे लोक त्या लोकांचा आवाज बनतात जे या उतरंडीमुळे मागे पडले आहेत. ते सतत आठवण करून देतात की याची एक किंमत मोजावी लागते. तर ही काही लढाई नाहीये, हा एक संवाद आहे जो समाजासाठी गरजेचा आहे.
इथे आपल्याला दिसतंय की दोन्ही बाजूंचं स्वतःचं असं एक सकारात्मक योगदान आहे, पण धोकेही आहेत. उजवे विचार प्रवाह चांगल्या प्रणालींना आधार देतात, पण ते कधीकधी खूप ताठर किंवा भ्रष्ट होऊ शकतात. तर डावे विचार प्रवाह वंचितांसाठी आवाज उठवतात, पण ते कधीकधी इतके पुढे जातात की त्यांना ही पूर्ण रचनाच मोडून टाकावीशी वाटते. दोन्ही बाजूंमध्ये एक संतुलन गरजेचं आहे.
पण विचार करा, जर हा संवादच तुटला तर? आणि कुठल्या तरी एका बाजूने आपला विचार टोकापर्यंत रेटला तर काय होईल? म्हणजे जर ही रचनाच नष्ट केली तर?
हा एक खूप महत्वाचा प्रश्न आहे. समजा आपण ठरवलं की कोणतीच उतरंड नको, कोणताच क्रम नको, तर काय होईल? त्याचा आपल्या जीवनाच्या अर्थावर काय परिणाम होईल? या विचारानुसार जर आपण मूल्यांची उतरंडच काढून टाकली तर एक साखळीच सुरू होते. पहिलं, कशाला महत्त्व द्यायचं हेच कळणार नाही. दुसरं, जर काहीच महत्त्वाचं नसेल तर आयुष्यात काही ध्येयच उरणार नाही. आणि तिसरं, ध्येयांशिवायचं आयुष्य म्हणजे अर्थहीन आयुष्य. हा एक प्रकारे अर्थहीनतेचा धबधबाच आहे. तर मग ह्या हायरार्कीचा, या उतरंडीचा उपयोग काय? त्या आपल्यासाठी जगामध्ये वावरण्याचे नकाशे तयार करतात आणि ह्या नकाशाचे दोन मुख्य भाग आहेत. एक आहे ज्ञात क्षेत्र, म्हणजे अशा जागा, असे लोक, असे नियम जे आपल्याला माहिती आहेत, जिथे काय केल्यावर काय होईल याचा अंदाज असतो. आणि दुसरं आहे अज्ञात क्षेत्र, जिथे काहीच नियम माहिती नसतात, सगळं अनिश्चित असतं. आपण सतत या दोन क्षेत्रांमध्ये प्रवास करत असतो. हे समजून घेण्यासाठी एक सोपं उदाहरण घेऊया. विचार करा, एका मांजराला आपण नवीन घरात आणलं आहे. सुरुवातीला ते कसं वागेल? ते खूप घाबरलेलं असेल. हळूहळू भिंतीच्या कडेकडेने फिरेल, प्रत्येक कोपरा तपासेल. ते स्वतःसाठी एक सुरक्षिततेचा नकाशा तयार करत असतं. आणि मग ते एक सीमा ठरवतं. या सीमेच्या आत सगळं सुरक्षित आहे आणि त्या सीमेच्या पलीकडे अज्ञात. ते मांजर ती सीमा सहजासहजी ओलांडणार नाही. आता आपल्यासारख्या सामाजिक प्राण्यांसाठी हे ज्ञात क्षेत्र म्हणजे फक्त जागा नसते, ते आपल्यासाठी सामाजिक असतं. आपल्या गटाची, आपल्या समाजाची एक अंदाजित रचना, जिथे प्रत्येकाला आपलं स्थान माहीत आहे. हा सामाजिक नकाशाच आपल्याला शांततेने आणि प्रभावीपणे एकमेकांशी वागायला मदत करतो. आता आपल्या शेवटच्या भागात पाहूया की जेव्हा हा सामाजिक नकाशा, हे नियम अचानक कोसळतात, तेव्हा नेमकं काय होतं? एक साधं उदाहरण घेऊया. कल्पना करा की आपण रस्त्यावरून चालतोय. तिथे काही अलिखित नियम असतात, नाही का? कोण कुठल्या बाजूने चालेल, अनोळखी माणसाकडे किती पाहावं, जणू काही एक अदृश्य स्क्रिप्टच आपण सगळे फॉलो करत असतो. पण अचानक जर कोणी हे सगळे नियम तोडले तर? कोणीतरी विचित्र, अनपेक्षितपणे वागायला लागलं तर काय होईल? त्या क्षणी काय होतं? आपलं ओळखीचं जग नाहीसं होतं. आपण थेट अज्ञात क्षेत्रात फेकले जातो. आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? आपण जागेवरच थेजून जातो, स्तब्ध होतो. आपली नजर आपोआप दुसरीकडे वळते, या आशेने की आपल्याकडे कोणाचं लक्ष जाऊ नये. ही एक प्राण्यांची, एका शिकारीची प्रतिक्रिया आहे, जी आपल्यात खोलवर रुजलेली आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कळत नाही की काय करावं, तेव्हा आपलं वागणं एखाद्या सावजासारखं, एका शिकार झालेल्या प्राण्यासारखं होतं. हे आपल्या उत्क्रांतीच्या इतिहासाची आठवण करून देतं, जिथे चुकीच्या वेळी लक्ष वेधून घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं.
आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. विचार करा, आपल्या रोजच्या दिवसातला किती भाग या न दिसणाऱ्या प्राचीन श्रेणीबद्ध नियमांनी नियंत्रित केलेला असतो? कळत नकळतपणे ह्या रचना आपल्या वास्तवाला सतत आकार देत असतात.